नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात कसोटी मालिका खेळवली जात आहे. 5 कसोटी सामन्याच्या मालिकेतील पहिला सामना इंग्लंडने जिंकला आहे. या विजयासह इंग्रजांनी मालिकेत 1-0ची आघाडी घेतली आहे. तर आता मालिकेतील उर्वरित सामने कधी आणि कुठे खेळवले जाणार याचाच आढावा आजच्या आपल्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, पहिला सामना गमावल्यानंतर टीम इंडिया दुसरा सामन्यात पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. मालिकेतील दुसरा कसोटी सामना 2 जुलैला बर्मिंघम येथे खेळवला जाणार आहे. त्यानंतर तिसरा सामना 10 जुलै ते 14 जुलैला लॉर्ड्स लंडन येथे होणार आहे. त्यानंतर चौथा कसोटी सामना 23 ते 27 जुलैला ओल्ड ट्रॅफर्ड मँचेस्टर येथे खेळवला जाणार आहे. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना 31 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान दी ओव्हल लंडन येथे आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होणार आहे. तर असे असणार आहे भारत इंग्लंड कसोटी मालिकेचे वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.